त्यांच्या तक्रारवरून कायदेशीर कारवाई करण्यात येईल मात्र या ठिकाणी मी स्वतः एस एस पी नांदेड त्याचबरोबर माझ्यासोबत डी वाय एस पी श्याम पानेगावकर त्याचबरोबर प्रभारी अधिकारी महेश मुळीक यांनी गावात विजिट केली या गावात बंदोबस्तही आहे गावातील लोकांशी चर्चा केली गावातील लोकांची स्वतःची इच्छा आहे की गावात शांतता आहे कोणत्याही प्रकारचं कागूळ लावू नये आणि गावात इतर लोकांनी हस्तक्षेप करू नये अशी गावातील लोकांची चर्चा त्याच्या चर्चेतून लक्षात आली तर माझी नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे सर्वांना आव्हान आहे की या गावात शांतता आहे पोलीस प्रशासन योग्य ती खबरदारी घेत आहे बेकायदेशीर किंवा चुकीचं कृत्य करीत त्याच्यावर कायदेशीर कारवाई नक्कीच केली जाईल दिलेल्या तक्रारीवरून कायदेशीर, कायदेशीर गुन्हे दाखल केले जातील संबंधितांना अटकही केली जाईल सध्या गावात शांतता आहे आपण चुकीच्या अफवा सोशल मीडियावर अफवा इतर ठिकाणी पसरू नये ही नांदेड जिल्हा पोलीस दला तके नम्र विनंती जय हिंद